उपसरपंच अरुण गोटे, मेंबर भास्कर गोटे, केशव गोटे यांच्यासह मारुती गोटे, भिकू गोटे आणि गोटेवाडीची आणखी काही शेलकी माणसं समाजमंदिरात झोऱ्यावर बसली होती. सगळी मिळून बारा पंधरा माणसं होती. गबरू गोटे झोऱ्यावर एका बाजूला बसला होता. तिसऱ्या पहाराची वेळ होती. नुकताच श्रावण सुरू झाला होता. अधूनमधून श्रावणसरी येत जात होत्या. उन्हं पडत होती. उन्हात पाऊस पडत होता. पावसाचे थेंब चमकत होते. उपसरपंचानं वाडीतल्या मोजक्या माणसांची बैठक बोलावली होती. समाजमंदिराच्या एका कोपऱ्यात पाण्याची कळशी आणि चार पाच ग्लास होते. पिऊन झालेल्या चहाचे कप माणसात इतस्ततः पडले होते. चहा झाल्यावर कोणी बिड्या पेटवल्या तर कोणी कोपरीच्या खिशातली तंबाखूची चंची काढली. वातावरण गंभीर होतं. गावकरी एकमेकांच्या तोंडाकडं पाहत होते. हे पहा मुकादम, माणूस किती बी मोठा झाला तरी गावाहून मोठा नसतो. गावाच्या पुढं त्यानं जाऊ नये असं मला वाटतं. अरुण गोटेनं विषयाला तोंड फोडलं. अरुण गोटे तसा गबरू मुकादमाहून बराच लहान, पातळ अंगकाठीचा आणि नव्या विचाराचा. दहावी नापास, इंग्लिश गणित या दोन विषयांनी दगा दिलेला, वाडीला धरून चालणारा, नेहमी वाडीच्या भल्याचा विचार करणारा. अरुण, तू म्हणतोस ते मला कबूल आहे. माझ्या मानेवर कायद्याची सुरी आहे, कळलं का? एवढी तुम्ही भावकीनं दूर करावी एवढीच माझी विनंती आहे. गबरू मुकादम हात जोडीत म्हणला. मुकादम, वाडीनं तुमचे किती गुन्हे पोटात घालायचे? मी उपसरपंच असलो तरी मला वाडीच्या पुढं नाही जाता येणार. वाडी जे ठरवीन ते करायला मी तयार आहे. अरुण गोटेने जुन्या दुखण्याची खपली काढली. उपसरपंचाच्या बोलण्याला मानेनं आणि डोळ्यांनीच होकार देत गावकरी एकमेकांकडे पाहू लागले. आता जुनी मडी उकरायची असन तर पुढं बोलून काहीच फायदा नाही, मुकादम नरमाईनं म्हणला. त्या गोष्टी वाडीतली माणसं इमार इसारली नाहीत हो नाव मुकादम. तुम्ही गावची लेकं बाळं वळखली नाही का? नातं वळखलं नाही? वयाचा सुद्धा इसर पडला होता तुम्हाला. केशव गोटेनं वाडीच्या दुखाला नखच लावलं. त्याच्या बोलण्यानं बैठकीत ताण वाढला. गबरूप्रती वाडीकरांच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. वाडीकरांची मनं जास्तच काळवंडली. मला फक्त एका जमान जमानतदाराची गरज आहे, म्हणजे एक सातबारा पाहिजे. तशी लई मोठी मागणी नाही माझी. कोर्टानं तगादा लावलाय, दोन नोटिशी आल्यात, म्हणून वाडीकडे धाव घेतली. माझं गाव आणि गावातली माणसं मला वाऱ्यावर सोडणार नाही या आशेनं. मुकादमाच्या बोलण्यात मगरुरी होती आणि लीनपणाही. म्हणजे नड पडली तेव्हाच तुला भावकीची आठवण झाली म्हण की. मध्येच मारुतीनं फोडणी लावली. आम्हाला बी गंज वाटतं मुकादम. तुमची धावाधाव पाहून मनाला बरं वाटत नाही, पण जमानत पॅरोलची आहे, जोखमीचं काम आहे, काही किरकोळ तंट्याची नाही. कोण हातान उरात सुरी मारून घेईन.
सुबाना गोटे म्हणला. सुबाना, मी लई कात्रीत सापडलोय, कळलं का? तुम्हीच हातवर केले तर मी कोणाची उभारी धरायची? काकुळतीला येत मुकादम बोलला. जमलेल्या एवढ्या बारा पंधरा गावकऱ्यांपैकी आपला सातबारा गबरू मुकादमाच्या जमानतीसाठी गुंतवायला कोणीही तयार होईना. गबरू मनातून चरफडत होता, पेटत होता, मात्र वरून शांत दिसत होता. मुकादम, आम्हाला विचार करायला चार दिस द्या. नक्की झालं म्हणजे तुम्हाला कळवितो. विषय जास्त न ताणता भास्कर गोटेनं मधला मार्ग काढला. गोटेवाडीतला एकही भाऊबंद आपल्याला जमानत देणार नाही हे आता गबरू गोटेला कळून चुकलं. ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, गबरू नाखुशीनंच म्हणाला. गबरू मुकादमाचं मन सुडानं पेटू लागलं. साठ सत्तर घरातून एक सात बारा सुद्धा मिळत नाही का? इतकं नडून पाहताय मला. आता तुम्हाला खरी भाऊबंदकी काय असते तीच दाखवितो. अख्ख्या वाडीला अशी कायमची अद्दल घडवितो की नावचं तिचं ते. गबरूचं मन धुमसत धुमसत होतं. तितक्यात समाज मंदिरासमोर ग्रामसेवक सुभाष मगरची मोटारसायकल येऊन थांबली. वाडीकर पटापट बाजूला सरकून बसले. साहेबाला जागा करून दिली. एक पत्र्याची खुर्ची टाकली, पण ग्रामसेवक खुर्चीत बसले नाही. ते ग्रामस्थांबरोबर झोऱ्यावरच बसले. असं अचानक ग्रामसेवक आल्यावर उपसरपंच आणि मेंबरसह सगळे अचंबित झाले. सूर्या टेकायला खुरदरभर राहिला होता. भिकूनानानं ग्रामसेवकाला ग्लास भरून पाणी दिलं. काही महत्त्वाची मीटिंग चाललेली दिसते. जमलेले ग्रामस्थ पाहून अंदाज घेत ग्रामसेवकानं विचारलं. तसं काही महत्त्वाचं नाही, अशीच किरकोळ चर्चा, अरुण गोटे म्हणला. कारागिरानं समाज मंदिराचं काम कसं केलं ते पाहून यावं म्हणलं आणि दुसरी एक आनंदाची बातमी द्यायची होती वाडीकरांना. ग्रामसेवकानं कोणी विचारण्या अगोदरच सांगितलं. कोणती आनंदाची बातमी म्हणायची? केशव गोटेने विचारलं. आपण कलेक्टर आणि झेडपीला पाठवलेला प्रस्ताव मंजूर झाला. तुमच्या वाडीतल्या उज्ज्वलाला अंगणवाडी शिक्षिकेची मुलाखतीला जावं लागल आणि भिसेवाडीची उत्तरा भिसेला पण आशा सेविकाची ज जागा मिळेल. ग्रामसेवकानं स्पष्ट केलं. तसेच सगळ्यांच्या नजरा मारुती गोटेकडे वळल्या. ग्रामसेवकाच्या खुशखबरीनं वाडीकरांचे चेहरे कलकन खुलले. तिन्ही मेंबरांना तर मैदान मारल्याचा आनंद झाला. काय मारुती अण्णा, नशीब फळफळलं बिट्या तुझं, भिकूनाना म्हणला. अरे, ही सगळी अरुण भाऊ, मगर साहेब आणि ह्या दोन मेंबरांची मेहरबानी, हात जोडीत मारुती बोलला. अरुण गोटेसोबत दोन्ही मेंबरांना आपण धडपड केल्याचं सार्थक झाल्याचं मनोमन वाटलं. त्यांचेही चेहरे आनंदाने फुलले होते. मारुती अण्णा, आज मगर साहेब स्वतःही गोड गोड बातमी सांगायला आलेत. पार्टी व्हायलाच पाहिजे, केशव गोटे म्हणला. आजच पार्टी, ती बी सगळ्या वाडीला, मारुती निश्चयपूर्वक बोलला. साहेब, आता तुम्ही पार्टी करूनच जायचं, अरुण ग्रामसेवकाकडे पाहत म्हणला. वसंत, जाई आणि उज्ज्वला हिवराच्या खालीत बाजरी सोंगायला गेले होते. मारुतीनं गबरू मुकादमाला पार्टीसाठी थांबायला आग्रह केला, पण तो थांबला नाही.
भाऊबंदांच्या आणि ग्रामसेवकाच्या बोलण्यावरून मारुतीच्या सुनेला अंगणवाडी मास्तरणीची नोकरी मिळणार आणि म्हणून सारे भाऊबंद खुश झालेत एवढं मात्र त्याला समजलं. भावकी सहकार्य करायला तयार नाही म्हणून तो मनात खट्टू झाला. आतल्याआत चरफडू लागला. पार्टीसाठी वाडीकरांनी त्याला विशेषतः आग्रहही केला नाही. मुकादम बुलेट सुरू करून निळेवाडीला निघाला. आता त्याचं मन अधिकच धुमसू लागलं. तो बुलेट चालवताना मनातल्या मनात मारुती, सुबाना, भिकू, अरुण, भास्कर आणि केशव माय बहिणींचा उद्धार करू लागला. त्यांना शिव्या घालू लागला. समेजा समाज मंदिरातली बैठक मोडली. शेलकी माणसं मारुतीच्या ओट्यावर बसली. सूर्य मावळतीला टेकत होता. मारुतीनं अरुणच्या मोटारसायकलीवर भावकीतल्या दोन तरुणांना पैसे देऊन आकुर्डीला पिटाळलं. इंग्लिश दारूचे चार खंबे, पाच सात बियर मागवल्या. भिकू नानानं पाच सहा बायांच्या कानात जाऊन सांगितलं, जाई आली की तिला स्वयंपाकाला मदतीला जा म्हणून. मारुतीच्या ओट्यावर अरुण, केशव आणि भास्कर गोटेसह दोन तीन ग्रामस्थ ग्रामसेवकाच्या आजूबाजूला बसून गप्पा मारीत होते. वसंत, जाई आणि उज्ज्वला वावरातून बैलगाडीनं वाडीत आले. अजूनही भिकूनानाचा एक बैल आणि वसंतचा एक बैल अशी एकमेकांना इर्जी देऊन गाडी बैलाची कामं केली जात होती. एवढी मैफिल ओठ्यावर बसलेली पाहून तिघही अचंबित झाले. मात्र वसंत आणि उज्ज्वलानं ग्रामसेवक बसलेला पाहून अंदाज बांधला. गाडी उभी करून कासरा पुढं फेकीत वसंतनं गाडीतूनच ग्रामसेवकाला मान वाकवून हात जोडून नमस्कार केला. गाडी सोडली. बैल जुवातून मोकळे होताच माशा झटकू लागले. त्यांच्या गळ्यातल्या घुंगरांचा आवाज होऊ लागला. जाई आणि उज्ज्वला घरात गेल्या. पाठोपाठ मारुतीही घरात गेला. त्यानं तीन चार वाक्यात सूनने बायकोला काय सांगायचं ते सांगितलं आणि बाहेर आला. उज्ज्वलाचं मन आनंदानं कलकन खुललं. वसंतनं बैल दावणीला गुतविले आणि ओट्यावर आला. काय वशाभाऊ, अभिनंदन. झालाच म्हणायचं एकदाचा मास्तरणीचा नवरा. भास्कर गोटे बोलला. तुमचे सगळ्यांचे आभार आणि मगर साहेबांचे बी. वसंत हात जोडीत म्हणला. असूड दारातच एका कोपऱ्यात उभा करून वसंत ओट्यावर कोपऱ्यात बसला. वशाभाऊ, उज्ज्वलाची अंगणवाडी मास्तरणीची मुलाखत होणार आहे. मुलाखत तशी नावालाच, कारण एकट्या उज्ज्वलाचंच नाव आहे. वसंतला गोटे म्हणाला. तुमच्या सगळ्यांच्या धडपडीनं घडलं हे, नाही तर आम्हाला कोण कुठं उभा करणार? अरे वसंता, पार्टी पाहिजे ह्या सगळ्यांना. द्या की मग, कोण काय म्हणतंय? भास्करा, तुझ्याकडं चार पाच बकरं आहेत. जो काय भाव असन तो बोल. तुला तोटा नको आणि मला महाग नको, असं काहीतरी सांग. मारुती मेंबर भास्कर गोटेला म्हणला. बकराचा भाव ठरला. मारुतीनं अर्धं पैसं तिथंच त्याच्या हातावर ठेवले. दोघांनी जाऊन वडग्यातून बोकरू आणलं. समाज मंदिराच्या आडोशाला तीन मोठ्या दगडांची चूल केली. कानशीवर सुरे फिरू लागले. धार निघू लागली. जाई लगबगीनं भावकीतल्या बायकांकडे गेली. लागोलाग पाच सहा बायका घेऊन आली. सूर्यानं मावळतीला डुब्बी मारली आणि गोठेवाडीत बकऱ्याच्या गळ्यावर सुरी फिरली.
उज्ज्वला तर खूपच खुश झाली होती. तिचं मनातलं स्वप्न आकाराला आलं होतं. आताच नात्यानं जावं आणि काही नंदा लागणाऱ्या भावकीतल्या बाया तिची मास्तरीनबाई म्हणून मस्करी करू लागल्या. ती चेष्टाही तिला हवीहवीशी वाटत होती. घरात चुली पेटल्या आणि भाकऱ्या होऊ लागल्या. बरबाटाचा खलासणीचा मसाला तयार होऊ लागला. पाट्यावर वाटला जाऊ लागला. मारुतीच्या घराशेजारच्या लिंबाच्या झाडाला खतावणी केलेला बोकड उलटा टांगून उसवला जाऊ लागला. सुबाना गोटेच्या दगडी वाड्यातून मेथलबत्ती आणली. तिचा लख्ख उजेड समाज मंदिरापर्यंत पडला. बत्तीच्या उजेडात सागुतीची खांड होऊ लागली. गावातली कुत्री आजूबाजूला च्याव च्याव करू लागली. खलासणीचा वास आणि भा बाजरीच्या भाकरीचा खरपूस वास सगळीकडे दरवळू लागला. उज्ज्वला बायांना हवं नको ती मदत करीत होती. अगं उजाबाई, तुम्हाला आम्ही आता कसं काम सांगायचं? तुम्ही तर मास्तरीन बाई. भावकीतल्या जाव सुरेखानं छेड काढली. अहो बाई, मी मास्तरीन पोरांसाठी, तुमच्यासाठी धाकटी जावच असणार आहे, उज्ज्वला हसत म्हणली. आणि आम्ही बी शाळेत येऊन बसलो तर? दुसरी जाव सुमन बोलली. या की, तुम्हाला पण शिकवीन. घर ते घर आणि शाळा ती शाळा, उज्ज्वला म्हणली. गप्पा करता करता स्वयंपाक सुरू होता. मानगौंडीला गेलेली मोटरसायकल आली. ओट्यावर मोठी मैफिल जमली. बाटल्यांची बुचं निखळली. प्याले भरू लागले. गप्पा रंगू लागल्या. आपण ग्रामसेवक असल्याचं विसरून मगरसाहेब वाडीकरात सामील झाले होते. जसजशी दारूची तार चढत होती तस तशा गप्पांना जोर येत होता. कोण कोणाशी काय बोलतंय काहीच कळत नव्हतं. टोपल्यात भाकरीची दिंड वाढू लागली आणि समाज मंदिराजवळच्या मोठ्या डेस्कीत बोकड रटरटू लागला. वाडीतली माणसं नशेत तरंगू लागली. त्या झिंगेनं गरिबीची अवकळा तेवढ्यापुरती बाजूला सारली होती. एकदाची जेवणाला बसण्याची वर्दी आली. तीन चार पलिते पेटविले. ग्रामसेवक, उपसरपंच, मेंबर आणि आणखी चार पाच माणसं ओट्यावर बसली. त्यांचा मान मोठा. भा बाकीची भाऊबंद मंडळी ओट्यापुढच्या मोकळ्या पटांगणात बसली. वाढी सुरू झाली. बरबट्याच्या ताटात मटणाची खांड चाफली जाऊ लागली. अर्ध्या तासानं ढेकर देत पुरुष मंडळी ताटावरून उठली. पाठोपाठ बाया बसल्या. त्यांचं जेवणावरचं कमी आणि गप्पांवरचं जास्त ध्यान होतं. बायांची जेवणं झाली तेव्हा तिकाड माथावर चढलं होतं. अर्धी रात सरली होती. ग्रामसेवकाची झोपायची सोय सुबाना गोट्याच्या दगडी वाड्यात करण्यात आली. नशेनं तराटलेली माणसं झोकांड्या खात आपापल्या खोपाटात गेली. जेवणानंतरही जाईच्या ओट्यावर बायांचा बराच वेळ गप्पा सुरू होत्या. गोटेवाडीतली मास्तरीन हा नवलाच आणि कौतुकाचा विषय झाला होता. आत्तापर्यंत वाडीत आलेल्या प्रत्येक लेकबाळीचं आयुष्य उसाशी, चुलीशी आणि शेतीशी झट्या घेतच संपलं होतं. उज्ज्वला त्याला अपवाद ठरली होती. म्हणूनच तिचं कौतुक होत होतं. बायांना आपलं लेकरू शाळेत घालण्याचा नवा हुरूप आला होता. पिढीजात कोयता आणि उसाचा फड लेकराच्या तरी नशिबातून दूर व्हावा असं त्या माऊल्यांना वाटत होतं.
उज्ज्वला वाडीतल्या लेकरांना अक्षराचं आणि शाळेचं वळण लावणार होती. देशाचा जबाबदार भावी नागरिक घडविणार होती. गोटेवाडीचं नाव देशाच्या पटलावर येण्यासाठी झटणार होती. निळेवाडीत गबरू गोटेला झोप येत नव्हती. तो एका धडीवरून दुसऱ्या धडीवर होत होता. गोटेवाडीच्या बैठकीतला भावकीचा असहकार त्याच्या जिव्हारी लागला होता. भावकीचा एक एक चेहरा त्याच्या नजरेसमोर फिरत होता. तो वेगळेच मनसुबे रचीत होता.